नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतीय संघ सध्या इंग्लंड दौऱ्यावर आहेत. दुसरा कसोटी सामना खेळवला जात आहे. यानंतर आणखी 3 कसोटी सामने बाकी आहेत. या मालिकेनंतर भारतीय संघ कोणाविरुद्ध मालिका खेळणार आहे हेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, इंग्लंड विरुद्धच्या मालिकेनंतर भारतीय संघ वनडे आणि T20 मालिका खेळणार आहे. यासाठी भारतीय संघ बांगलादेशचा दौरा करणार आहे. टीम इंडियाला ऑगस्ट महिन्यात बांगलादेश विरुद्धच्या मालिकेसाठी जायचे आहे. या मालिकेत 3 एकदिवसीय आणि 3 T20 सामने होणार आहे. ही मालिका 2026 T20 विश्वकपच्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. 17 ऑगस्ट ते ऑगस्ट 23 दरम्यान वनडे मालिका होणार आहे. या मालिकेत रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळताना पाहण्यासाठी चाहते आतुर झाले आहेत. तर यानंतर 26 ते 31 ऑगस्ट दरम्यान T20 मालिका पार पडणार आहे. या दोन्ही मालिकांमधील सामने मिरपूर आणि चितगाव स्टेडियमवर आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, असे असणार भारत विरुद्ध बांगलादेश मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.